मनसेचे वरळी Vidhansabha अध्यक्ष आपल्यासोबत आहेत Santosh Dhuri. आज पाहिलं तर कचऱ्याच्या विषयाला घेऊन ते महापालिका आयुक्तांना भेटण्यासाठी गेलेले होते आणि या आधी देखील अनेक वेळा त्यांनी या कचऱ्याच्या संदर्भात आवाज उठवलेला होता. आपण थेट बोलणार आहेत. संतोष सर, आज तुम्ही पालिकेत गेलेला होतात, काय नक्की झालं? तुम्ही वेळ मागितलेली होती का? या आधी देखील तुम्ही आवाज उठवलेला होता, काय नक्की बोलायचं होतं तुम्हाला?
नाही, ह्या जो हे टेंडर जे काढतात आहे त्याच्यामध्ये या लोकांनी जो घोळ घातलेला आहे, कंत्राटदारांनी अबोव जाऊन जवळजवळ 34 ते 35% अबोव जाऊन या लोकांनी जे हे टेंडर घेतलेलं आहे त्याबद्दल आम्ही अगोदरच सन्माननीय देशपांडे आमचे नेते त्यांनी प्रेस घेतली होती. प्रेस कॉन्फरन्समध्ये तुमच्या चॅनलवर पण हे दाखवण्यात आलेलं होतं त्यावेळेला की कशा प्रकारे हे जो मुंबईच्या नागरिकांचा जो पैसा आहे त्याचा कसा गैरवापर करतायत आणि हा कसा पैसा खातायत हे कॉन्ट्रॅक्टर, हे दाखवून दिलं होतं. आणि वारंवार चौरे साहेब असतील यांच्याशी फोनवरून संवाद साधला संदीप देशपांडेंनी की आम्हाला वेळ द्या म्हणून MCची, म्हणजे प्रॉपर चॅनल आम्ही वेळ मागत होतो. त्याच्यानंतर आम्ही लिखित 4 वेळा निवेदन देऊन की आम्हाला या या विषयाकरता वेळ हवी म्हणून, तरी पण त्या लोकांनी कुठल्याही प्रकारची आमची दखल घेतली नाही. मग शेवटी नाईलाज असतो आज आम्हाला तिकडे जावं लागलं आणि आज आम्हाला कळलं की ते निगोशिएशन करणार आहेत त्या अधिक कचऱ्याचे जे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांच्याबरोबर निगोशिएशन करणार आहेत, त्याकरता त्यांना बोलवलेलं आहे, त्यांची घाईघाई चालू आहे. त्यावेळेला आम्ही त्या तिकडे ठिकाणी गेलो आणि त्यांना सांगितलं की आम्हाला वेळ पाहिजे म्हणून, तर त्यांनी वेळ देण्यास नकार दिला. त्यामुळे आम्ही मग शेवटी आतमध्ये गेलो तिकडे आणि तिकडे आम्ही त्यांना जाब विचारला की आम्ही पत्रव्यवहार केला असताना सुद्धा तुम्ही आम्हाला वेळ का नाही देत आहेत? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही अजून कुठली प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. बोला म्हणजे प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्ही आमचं ऐकून घेणार का? आज तुम्हाला जाब विचारायला नगरसेवक नाही आहे सभागृहात म्हणून तुम्ही कुठल्याही मनमानी कारभार करणार? आम्हाला कुठेतरी वाटतंय की हे चुकीचं आहे, तर तुम्ही आम्हाला बोलून सांगितलं पाहिजे हे चुकीचं नाही आहे, बरोबर आहे, योग्य आहे, हे तर आम्हाला बोलून सांगा तुम्ही. हा तर आमचा हक्क आहे. एक नागरिक असेल किंवा आम्ही माजी नगरसेवक आहोत तर आमच्या पत्राला काहीतरी तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. तर म्हणाले की आम्ही तुमच्या पत्राला उत्तर देतो की प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही आहे, त्याच्यानंतर आम्ही तुमच्याशी चर्चा करू. अरे पण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर काय चर्चा करून फायदा आहे? आम्ही त्याच्यामध्ये कसं काय नुकसान होत आहे, आपल्या जनतेच्या पैशाचं कसं नुकसान होत आहे आणि कॉन्ट्रॅक्टर कुठल्या पद्धतीने, आम्हाला तर याच्यामध्ये डाऊट आहे की पूर्ण सगळेच अधिकारी आहे, महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत हे यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी संगनमत करून या लोकांनी हा पूर्णपणे हा डाव रचलेला आहे.
कुणा एका विशिष्ट कंपनीला हे टेंडर देण्याचा घाट आहे का? कारण अनेक वेळा पाहिलं तर आपल्याकडे Maharashtra बाहेरच्या कंपन्या आहेत त्या येऊन या ठिकाणी निविदा देखील भरण्याचा प्रकार आहेत ते घडलेले आहेत. तुम्ही याच्यावरती काय सांगितलेलं आहे आणि तुमच्या पत्रात देखील त्याचा एक उल्लेख दिसतोय.
नाही, प्रत्येक गोष्ट आहे व्यवस्थित सविस्तरपणे प्रेस कॉन्फरन्समध्ये संदीपजीने मांडलेली आहे. नंतर पत्रव्यवहार करून ती व्यवस्थितपणे त्यांनी सांगितलेलं आहे, तिकडे कळवलेलं आहे, तरी पण कुठल्याही प्रकारची मीटिंग दिली नाही. याच्यामध्ये या लोकांचं मोठं षडयंत्र आहे.
फक्त पैसा आणि पैसा, जनतेचा पैसा कसा लुटायचा आणि तो कसा खायचा हे चाललेलं आहे काम त्यांचं. तर आज ते संध्याकाळपर्यंत, उद्या संध्याकाळपर्यंत ते आम्हाला पत्र देणार आहेत. आणि त्याच्यानंतर संदीपजी देशपांडे आज बाहेर होते, ते म्हणाले की आम्ही तुम्हाला वेळ पण देतो, जर का वेळ मिळाली नाही तर आज आम्ही फक्त 8-10 जणच गेलो होतो, पुढच्या वेळेला पूर्ण मुंबई तिकडे घुसेल.
जवळपास 6,000 कोटी हे टेंडर असल्याचं समजतंय. काय वाटतं, एवढी मोठी निधी आणि एवढा मोठा हा टेंडर पास करून फक्त निविदा जो विशिष्ट कंपनी आहे त्याच्यासाठी काढला जातोय का, असा थेट आरोप आहे का? आणि अशी परिस्थिती असून देखील मुंबईची परिस्थिती अनेक ठिकाणी कचरा हा विल्हेवाट न लावतात असाच रस्त्यावरती फेकल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
हो, नक्कीच आहे, तोच प्रकार चाललेला आहे. या लोकांनी ठरवून केलेलं आहे सगळं की बाबा हे कॉन्ट्रॅक्टर हे या या निविदा या या याला भरतील आणि त्याप्रमाणे त्यांना म्हणजे हे अगोदर ज्या वेळेला संदीप देशपांडेंनी तक्ता पूर्ण दाखवलेला होता की या अबोव ही कंपनी या वेळेला एवढी अबोव जाणार, ही कंपनी एवढी अबोव जाणार आणि त्याप्रमाणे ते अबोव गेलेलं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे ते टेंडर त्यांना मिळालेलं आहे. आणि त्याच्याकरताच आम्ही हा आवाज उठवला होता. जनतेच्या पैशाचा कसा हे लोक कचरा करतायत हे तुम्हाला कळत असेल आणि हे लोक पूर्ण हा पैसा स्वतःच्या घशात घालण्याचा आणि कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्याचा प्रयत्न करतात. तर तो जो आहे त्यांचा आम्ही पूर्णपणे तोडून काढणार आहोत.
कधीची वेळ दिली आहे आणि काय नक्की त्यांना म्हणणं असेल आता?
नाही, संदीपजी देशपांडे यांच्याबरोबर मी त्यांची मीटिंग चालू होती, आम्ही त्या मीटिंग चालू असताना आतमध्ये गेलो कारण आम्हाला वेळ देत नव्हते आणि सांगत होते की आता एक 2 तास लागतील, 3 तास लागतील, तर आम्हाला काय ते थांबण्याची हे नव्हती आणि म्हणून आम्ही आतमध्ये जाऊन तिकडे आत गेल्यानंतर मग शेवटी त्यांनी आम्ही संदीप देशपांडे यांच्याशी त्यांचा संपर्क साधून दिला, त्यांच्यावर मोबाईलवर बोललेत ते गगरानी साहेब आणि त्यांनी सांगितलं की आम्ही वेळ देतो म्हणून हे आम्हाला कबूल केलेलं आहे. तर आता तो शब्द दिलेला आहे तो त्यांना पाळावाच लागेल आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना ते समजावून सांगू. जर त्यांना कळतच नसेल तर आम्ही त्यांना समजावून सांगू, नाही तर आम्हाला कळत नसेल तर त्यांनी आम्हाला समजावून सांगावं की हे योग्य चाललेलं आहे, ती ही प्रक्रिया जी आहे योग्य चाललेली आहे, ह्याच्यामध्ये कुठलाही घोटाळा नाही. आम्हाला कॉन्ट्रॅक्टर कोण मिळतच नाही कमीमध्ये, हे सगळे अबोव गेलेल्या कॉन्ट्रॅक्टरना हे लोक देत आहेत कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे यांच्याकडे कोण नाही आहेत का दुसरे कॉन्ट्रॅक्टर? यांना जी ठराविक जी कंपनी आहे, जी पांड्या म्हणून कोणतरी आहे तो त्याची ती कंपनी आहे, त्यालाच कॉन्ट्रॅक्ट द्यायचा का? काही कुठल्या कुठल्या गुजरातमधल्या मंत्र्याची कंपनी आहे का? ह्याच्यामधून हे सगळं बाहेर येईल. हे चुकीचं चाललेलं आहे आणि ते करताच आम्ही आवाज उठवलेला आहे. आज शेवटी आम्ही सनदशीर मार्गाने आम्ही गेलेलो, आम्हाला वेळ द्या वेळ द्या, पण वेळ दिली नव्हती. शेवटी आम्हाला मनसे स्टाईलनेच आमचं हे करावं लागलं.
तर पाहिलं आपण आज संतोष धुरी आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत ते महापालिका मुख्यालय या ठिकाणी गेलेले होते आणि जो कचऱ्याचा विषय आहे त्या संदर्भात आयुक्तांकडे बोलण्यासंदर्भात देखील वेळ मागितलेला होता, परंतु ही वेळ मिळालेली नव्हती. त्यानंतर त्यांना उद्याची वेळ आहे ती देण्यात आलेली आहे. उद्या पुन्हा एकदा संदीप देशपांडे आणि संतोष धुरी हे एकत्र आपल्या सर्व जे सहकारी आहेत त्यांच्यासोबत महापालिका आयुक्तांकडे भेट देण्यासाठी जाणार आहेत, परंतु या संदर्भात भ्रष्टाचार होत असल्याचा मनसेचा गंभीर आरोप या ठिकाणी त्यांनी लावलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चरण सिंगसह निखिल चव्हाण, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.